नमस्कार, मी नीलमणी. आपण पाहत आहात U C N A C twenty news. आता सविस्तर बातम्या. सरकारी मालकीच्या वीज कंपन्यांपैकी महावितरणमधील ऑपरेटर्स कर्मचारी यांच्यावर होत असलेल्या आर्थिक अन्यायाच्या विरोधात आंदोलन करीत आहेत. या ऑपरेटरांचा वेतन तफावतीचा प्रश्न गेल्या सतरा वर्षापासून प्रलंबित आहे. प्रत्येक पंचवार्षिक वेतन करार करताना वीज प्रशासनाकडून केवळ आश्वासनं दिली जातात, परंतु प्रत्यक्ष प्रश्न सुटले नाहीत. या विषयासाठी ॲनामली कमिटीचे गठन करण्यात आले होते. ही कमिटी सोळा वर्षानंतरही अभ्यास करीत आहे. दरम्यान अनेक कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत, तर पुढच्या तीन वर्षात सेवानिवृत्त होणाऱ्या ऑपरेटरांची संख्या मोठी आहे. एकंदरीत महावितरण प्रशासन वेळकाढूपणा करीत असल्याचा ऑपरेटरांचा आरोप आहे. वीज कर्मचाऱ्यांचा वेतन करार दोन हजार तेवीस अठ्ठावीस ची प्रक्रिया सुरू आहे. त्यापूर्वी ऑपरेटरांचा प्रश्न सोडवावा यासाठी महावितरण ऑपरेटर्स बचाव कृती समिती म्हणून वीज कामगारांच्या सात संघटना या आंदोलनात सहभागी होणार आहेत.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. अरे आवाज दो, आवाज दो, हम सब, हम सब. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. आवाज दो, आवाज दो.
महावितरण ऑपरेटरांच्या सतरा वर्षापासूनच्या प्रलंबित मागण्या, खास करून वेतनाशी संबंधित वेतन तफावतीचा हा विषय आहे. याला धरून गेले सतरा वर्ष संघर्ष सुरू आहे, परंतु प्रशासनाकडून वेळकाढूपणा होत आहे आणि म्हणून आपण महावितरणच्या ऑपरेटरांच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या सर्व संघटनांना आवाहन केलं होतं. त्यानुसार संघटनांनी प्रतिसाद दिला आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एक मोठा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला होता. मेळाव्यामध्ये जमलेल्या ऑपरेटरांच्या ठरलेल्या आणि घेतलेल्या ठरावानुसार आंदोलन दीर्घ स्वरूपाचं नियोजित करण्यात आलं आणि त्यातला पहिला टप्पा म्हणजे आज महाराष्ट्रातल्या चारही प्रादेशिक विभाग कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आपले ऑपरेटर महावितरण ऑपरेटर्स बचाव कृती समितीच्या माध्यमातून करीत आहोत. यामध्ये सात संघटनांचा सहभाग आहे. सातही संघटनांचे ऑपरेटर्स आज या ठिकाणी जमलेले आहेत, त्या त्या ठिकाणी ते आंदोलन करीत आहेत. आमच्या मागण्या, आंदोलनाचा पुढचा टप्पा जो आहे तो सोळा तारखेला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन होणार आहे आणि त्याही नंतर जर प्रशासनाने आमची दखल घेतली नाही तर या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून बेमुदत उपोषण आंदोलन आमच्याकडून करण्यात येणार आहे. शेवटी एक आहे बघा, एवढ्या दिवसाच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करून घेतल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. आमच्या मागण्या म्हणजे महावितरण आणि महापारेषण दोन ऑपरेटरांच्या मधला वेतन तफावतीचा हा प्रमुख प्रश्न आहे, जो मंडळाच्या विभाजनानंतर कंपनीकरणानंतर तयार झालेला आहे. यासोबतच आमची दोन हजार एकोणावीस नंतरची सबस्टेशन आहे ती पूर्णपणे खाजगी कंत्राटी कामगारांच्या हाती दिलेली, आमची करोडोची प्रॉपर्टी असलेली सबस्टेशन जेव्हा प्रायव्हेटला दिले, आम्हाला त्याचा धाक बसतो की अरे तुम्ही मालमत्ता सांभाळायची सोडून तुम्ही जबाबदारी नसलेल्या माणसांच्या हातात देतात, ती सबस्टेशन आमच्यासाठी खुली करा अशी आमची मागणी आहे. विद्युत सहाय्यक, उपकेंद्र सहाय्यक, लेखा सहाय्यक, कार्यालयीन सहाय्यक या सहाय्यक कर्मचाऱ्यांचा कंत्राटी कालावधी हा सेवाकाळ म्हणून ग्राह्य धरण्याचा आमचा मुद्दा आहे. यासोबतच आता सोलार सिस्टम आणि सगळ्या शेतकऱ्यांना दिवसा लाईट देण्याचा प्रोजेक्ट सुरू आहे, त्या माध्यमातून सबस्टेशनची अवस्था नेमकी काय आहे याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नुसतं आश्वासनावर आश्वासनं चालले, परंतु जर शेतकऱ्याला आपण ती लाईट देऊ शकलो नाही तर सर्वांचा रोष हा सबस्टेशनवर येणार आहे, म्हणून सबस्टेशन सुद्धा अपग्रेड करा या स्वरूपाची आमची मागणी आहे. आणि महावितरणमध्ये महापारेषण समतुल्य उच्च वेतनाचं पद निर्माण करणं आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी आज रस्त्यावर उतरलोय, आंदोलन करतो.
सर, आपल्या मागण्या जुन्याच आहेत. काही वर्षापासून आपण आपल्या मागण्यांसाठी भांडत आहात. मागे दिवाळीच्या तोंडावर सुद्धा आपण आंदोलनाची हाक दिली होती. आपण आंदोलन केलं, आपला एक मेळावा झाला, त्यामध्ये काही ठराव घेण्यात आले. मंत्र्यांपासून सर्वांना आपण निवेदने दिली, चर्चा झाल्या. आपल्या मागण्यांकडे जाणून बुजून सरकार दुर्लक्ष करतंय का असं आपल्याला वाटतं?
शंभर टक्के महावितरण ऑपरेटरांची एकूण कर्मचाऱ्यांच्या तुलनेत असलेली संख्या, समजा ती कर्मचाऱ्यांच्या तुलनेत असलेली संख्या ही अल्प आहे, कमी संख्या आहे. हा एक म्हणजे आम्ही अल्पसंख्याक ठरतोय कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं, त्यामुळे आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जातं, हा एक पहिला भाग आहे. आणि दुसरा भाग म्हणजे जे अधिकारी निर्णय घेणार आहेत त्यांच्यामध्ये सातत्याने बदल्या होत असतात. तीन ते चार वर्षानंतर ते अधिकारी बदलतात. नवीन आलेल्या अधिकाऱ्याला इतिहास भूगोल मागचं काय त्यावर विचार दिला जात नाही, आहे त्या परिस्थितीत फक्त पुढे जाण्याचा प्रयत्न होतो आणि म्हणून तो प्रश्न आहे तसाच आहे. आज महावितरण ऑपरेटरची आणि महापारेषण समतुल्य वेतात वेतनात नसलेली वेतन श्रेणीमुळे तब्बल अठरा ते वीस हजार रुपयांचा दर महिन्याची वेतन तफावत तयार झाली. ही तफावत कंपनी करण्यानंतर काही रुपयांमध्ये होती, आज ती काही हजार रुपयांमध्ये गेली. ही दिवसेंदिवस अजून वाढत जाणार आहे. अजून दोन वर्ष मागण्या सुटल्या नाही तर ही तफावत पंचवीस हजार रुपयापर्यंत जाणार. म्हणून साठी मागण्या जुन्याच आहे, वादच नाही, परंतु जुनी मागणी म्हणून ती सोडून द्यावी आणि नवीन पुढे चालावं असं तर कुठलं नाही. भारतीय संविधानाने दिलेला हा आपल्याला अधिकार आहे. मागणी किती जरी जुनी असली तरीही मागणी आपली सोडायची नसते. म्हणून आता ऑपरेटर त्या पूर्ण मागण्या.